महाराष्ट्रावर पाणी टंचाईचं सावट आलेलं आहे. धरणांमध्ये केवळ अर्धाच पाणीसाठा उरलेला आहे. बाष्पीभवनामुळे जलसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होतीये. नागपूर विभागात सर्वात कमी म्हणजेच अठ्ठेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. तर जुलै अखेरपर्यंत हे पाणी पुरण्याचं आव्हान आता समोर उभं राहिलंय. उन्हाळ्याची तीव्रता वाढताच राज्यातल्या धरणांमधील पाण्याची पातळीही खालावत चालली आहे. मार्च महिन्याच्या पहिल्या पंधरा दिवसातच राज्यातल्या सुमारे तीन हजार मोठ्या आणि मध्यम आकाराच्या धरणांमधील पाणीसाठा हा बावन्न टक्क्यांवर आलाय. पुढील काही दिवसात उष्णतेच्या लाटेची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे पुढील दोन तीन महिन्यात महाराष्ट्रावर भीषण पाणी टंचाईचं सावट निर्माण होण्याची चिन्ह आहेत. दरम्यान राज्याच्या धरणांमध्ये सध्या किती जलसाठा आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नागपूरमध्ये अठ्ठेचाळीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, अमरावतीमध्ये सत्तावन्न पूर्णांक एकोणचाळीस टक्के, नाशिकमध्ये बावन्न पूर्णांक एकोणनव्वद टक्के, पुण्यामध्ये बावन्न टक्के, कोकणात सत्तावन्न पूर्णांक त्रेसष्ट टक्के, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकावन्न टक्के पाणीसाठा आहे.
Zee चोवीस तास.